त्याला कानामध्ये बोट टाकायचे. वरची दोन बोटं आहेत ती भुवयाच्या मध्ये ठेवायचे, खालची दोन बोटं आहेत ती डोळ्यावर ठेवायचे आणि खालचं जे बोट आहे करंगळी ते खालच्या ओठावर आले पाहिजे आणि फक्त मचं गुंजन करायचं आहे. पाहून घ्या. हे आवर्तन सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी केल्यानंतर आपली Memory वाढते, विसरण्याची क्षमता कमी होते आणि लहान मुलासाठी छान आहे. मन शांत होतं, राग कमी होतो, BP normal होतो.